हॅलो मित्रांनो, नमस्कार. Welcome back to the blog आणि सगळ्यांचं स्वागत आहे ब्लॉगमध्ये. आशा करतो तुम्ही सगळे स्वस्त आणि मस्त असाल. तर जसं मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की आजचा ब्लॉग तुम्ही मिस करू नका. आजच्या ब्लॉगमध्ये असं आहे की यांना आपण घेऊन चालले गाण्याच्या क्लासला. कुठे चाललोय आपण?
गाण्याच्या क्लास.
वू! शास्त्रीय संगीतचा क्लास आहे, त्याच्यासाठी घेऊन चालले. चला आता ॲक्च्युली आपल्याला उशीर झाला, 7 वाजता क्लास होता, पण चला आज फर्स्ट डे आहे, जरा बघूया जाऊन वगैरे किती वेळ लागतो काय वगैरे त्या सगळ्या गोष्टी. ठीक आहे, चला सगळे रेडी आहे. ही रेडी आहे, हे दोघी रेडी आहेत, आहे की नाही? चलो. तर आपण आता निघालोय. यांचा क्लास एक फर्स्ट म्हणजे पहिला क्लास एक तास तरी झाला त्यांचा मस्तपैकी. बाकी आपण त्यांना घरी विचारू, आता ड्राईव्ह करतोय. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे. काल तुम्ही पाहिलं आपण त्यांना क्लासला घेऊन गेलो होतो, पण त्याच्यानंतर काही जास्त शूट करायला झालं नाही <clears throat> कारण की आमचा बराच वेळ गेला, म्हणजे ट्रॅफिक बिफिक हे सगळं करत आणि घरी येता येता आम्हाला जवळजवळ म्हणजे 10 वाजले. थोडं फिरलो पण जरा. आणि आता सकाळचा टाईम आहे, 11 वाजता आहेत. ही चपात्या करते मस्तपैकी गरमागरम मला डब्याला द्यायला. आणि काल गुलाबजामुन आणले होते, जरा तिला गुलाबजाम आपण देऊया, कारण लग्नाच्या आधीच तिला मी एक गुलाब दिला होता आणि नंतर एक गुच्छ दिला होता. त्यानंतर तिला कधीच गुलाब दिला नाही, अशी तिची कंप्लेंट आहे माझ्या बाबतीत. हां आहे ना, खरं बोलताय ना? मैं क्या बोलताय मैं?
काय नाही, कोण बोलत?
मैं क्या बोलताय लेकिन. चला, हे बघा गुलाबजामुन काल आणले होते. एक गुलाबजाम देऊ तिला, फ्रीजमध्ये ठेवले होते, आहे ना? तिला तर काय गुलाब देत नाही मी, त्याच्यामुळे आता गुलाबजामुन तरी देऊ दे. तिने तरी मला 2 गुलाब दिले, काटे तिला ठेवले आणि 2 गुलाब मला. <laughs> हा? पहिले हे खोलायला लागेल मला, ते जरा खोलतो मी. ओके, गुलाबजामुन ते आता काढू आपण वाटीमध्ये. थोडं थंड आहे ना ते, त्याच्यामुळे तिला देऊया. जरा हात बीत पुसून घेतले, ओले होते. काय
एक नवरा बायको असतात. तो बोलतो, बोलते, मी मेले ना.
हा. ओके. एकच ना?
एकच गुलाबजामुन.
ठीक, गुलाबजामुन काढलाय, थोड्या वेळाने तिला देऊ. चला, आता टाइम झाला तिला थोडासा गुलाबजामुन देण्याचा.
दे इकडे. ठेवा ठेवा, मी खाते.
नाही, मी चारणार.
नाही, मी नाही खाणार.
असं का?
मी खाते ना माझ्या हातात, मला खात नाही.
पण का?
दे ना.
मी देतोय ना, मी चारतोय ना.
नको.
मी तर चारणार.
मला नको.
मी तर चारणार.
मी नंतर खाणार आहे, मला नकोय.
पण मी थोडासा देतोय ना.
नको.
ऐसा घोर अपमान, प्रचंड अपमान. का केला ग? ऐसा अपमान क्यों किया तुम मेरा? एवढा मी गुलाबजामुन देते, लग्नात पण दिला होता, आठवतं ना तुला?
आता गुलाबजामुन देता ना, कचा कच शिवा देता.
हा? हा?
आहे की नाही भांडणं झाल्यावरती?
कधी?
कधी?
मी?
हा.
कधीच नाही.
ती शूटिंग काढून.
झालं ना आता ते, झालं ना आता. हा, संपलं ना ते आता. त्याला किती दिवस झाले, आता विसर.
ती शूटिंग.
बायका मेन म्हणजे विसरत नाही ना, इसके लिए उसको थोड़ा सा मीठा खिलाते हैं सवेरे सवेरे.
नको. नको नको, मी खाते.
उसको मीठा खाने का जरा.
नको. नको, खरंच नको.
बघू माझ्या हाताने ती खाते का.
नाही, मी नाही.
तुम्ही बघा.
अरे, तुम्ही खा, मला नको.
घे. खाल्ला सकाळी मी, मला जास्त नाही खायचं, बंद आहे.
हा, मग ठेव.
बंद आहे, घे.
नको ना गुरुजी, जा ना.
घे ना.
मी नंतर खाते ना, नंतर खाते बोलली मी, तुम्ही खा.
तर आपला अटेम्प्ट जो आहे तिला गुलाबजाम चारण्याचा, तो फेल झालेला दिसतोय. ठीक आहे, काय हरकत नाही, ती तुझ्या हाताने खाईल, आहे की नाही? ज्यादा बुरा मान के नाही लेणे. चल, आजच्या दिवसाची अशीच सुरुवात झाली असं पकडू आपण. बरं, काल त्यांना आपण आहे ना म्युझिक क्लासला पाठवलेलं. आत्ताचा ब्लॉग तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं होतं, आजचा ब्लॉग मिस नका करू म्हणून. आणि जर नवीन असाल तर जरा सबस्क्राईब करा, खाली बटन दिलं ते सबस्क्राईब करा प्लीज. बहुत ज़्यादा जरूरी है हमको सबस्क्राईब. आणि जर बघत जा आणि आता इथपर्यंत ब्लॉग बघितलं तर पूर्ण ब्लॉग बघा, पूर्ण ब्लॉग बघितल्याशिवाय जात जाऊ नका तुम्ही. ओके, चल. काय रे सुरभी, काल तू पण होतीस ना गाण्याच्या क्लासच्या इथे, मग तुला कसं वाटलं पोरी गात होत्या?
चांगलं वाटलं.
हम्म? मस्त वाटलं? आवडलं तुला? गात होते चांगले? आवाज येत होता का तुला?
हम्म, येत होता.
इथे ना याची गरमी लागते माझ्या हाताला, कॅमेरा पकडलाय.
कॅमेरा फुटेल ना तिकडे. किचनच्या इथं नसतो.
कॅमेरा फुटेल? असं कसं फुटेल?
किचनच्या न इथं नसतो आणायचं.
बर, फुटेल तर नवीन आणू आपण, काय हरकत नाही. हा गुलाबजामुन तिने खाल्ला नाही बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही. ऐसा क्यों किया तुम्ही?